जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपले सरकार सेवासाठी आणखीन एका जिल्ह्यामध्ये भरती निघली आहे. तर त्या रिक्त जागेसाठी फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन आहे, ऑफलाईन, सर्व प्रकारची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. मित्रांनो, बरेचसे महत्त्वपूर्ण चॅनल आहे. एज्युकेशनबद्दल मी माहिती देत आहे, शासनाचे नवीन परिपत्रक निघले त्याबद्दल माहिती देत आहे, आपले सरकार सेवा, अनेक प्रकारची माहिती मी तुम्हाला देत आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पहा, अंधेरी तालुका यामध्ये एच पूर्व यामध्ये पहा, पहिल्या जे होते आता दोन हजार एकोणीस एक दोन हजार अठरा शासन निर्णयानुसार तिथं जे आता जागा होत्या, आता नवीन जागेची निर्मिती झालेली आहे. पहा इथं आता इथं तुम्हाला दाखवत आहे नव्याने नियुक्त करावयाची केंद्र संख्या. इथं पाहता पहिल्या बावीस होत्या, त्यानंतर आता नवीन परत बावीस झाल्यात, म्हणजे एकूण चौवेचाळीस संख्या. आणि प्रत्येक विभागामध्ये किमान एक केंद्र दिव्यांगांसाठी देण्यात येणार आहे मित्रांनो. नंतर पहा कुर्ला तालुका यामध्ये पहा, इथं पण पहिले जे छत्तीस एल एम पूर्व, बत्तीस एम पश्चिम, सौ सोळा एन पंचवीस, एस तीस, टी चौदा अशा एकूण एकशे त्रेपन्न होत्या. आता त्यामध्ये नवीन भर झालेले आहे एकशे त्रेपन्नची. आता त्यामध्ये पहा, नंतर पहा बोरिवली तालुका, इथं पहा पी उत्तर अडोतीस पहिल्या होत्या, पी दक्षिण एकोणीस, आर उत्तर सतरा, आर दक्षिण अठ्ठावीस, आर मध्य बावीस. आता यामध्ये प्रत्येकाने दुपटीने वाढ झालेली आहे. आता इथं पहा तीनशे चौऱ्याहत्तर पहिले मुंबई उपनगर एकूण आणि नंतर सातशे अठ्ठेचाळीस अशा ह्या रिक्त जागाचे आपले सरकार सेवा केंद्र नव्याने देण्यात येणार आहेत. आता त्यानंतर पहा इथं तरी इच्छुक उमेदवारांनी संस्थांनी विहित नमुन्यात अर्ज दाखल करावेत. अर्ज दाखल करावयाचा अंतिम दिनांक, शेवटची तारीख आहे पहा मित्रांनो अकरा जुलै दोन हजार पंचवीस. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्जाचा विहित नमुना W W dot Mumbai sub urban dot G O V dot I N या संकेतस्थळावर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध झालेले आहे मित्रांनो. सदरचे अर्ज हे ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने करणे अनिवार्य राहील, याची नोंद घ्यावी. पहा, तिथं तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन. आता हे पहा, आप नवीन आपले सरकार सेवा केंद्राच्या करिता अटी व शर्ती ह्या मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे सविस्तर. जर तुम्हाला ते इथं आपण जर ही परत माहिती सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया, महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊया. आता त्यानंतर पहा मित्रांनो, इथं खाली आल्यानंतर पहा, आपले सरकार सेवा केंद्र हे ऑफलाईन पद्धतीचा अर्ज आहे. तो तिथं पहा, इथं तुम्हाला फोटो एक लाव चिटकावायला लागेल आणि त्यानंतर पहा अर्जदाराचे नाव, तुमच्या राहण्याचा पत्ता, mobile number, email I D, Aadhaar number, PAN number. आणि मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला ज्या वार्डामध्ये प्रभागात राहत असाल तीच माहिती भरा. त्यानंतर पहा, सी एस सी केंद्राची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर शैक्षणिक माहिती, तुमची शैक्षणिक पात्रता, त्यानंतर संगणक कौशल्य प्रमाणपत्र. आता एम एस आय टी शासनाच्या नवीन धोरणानुसार तुम्ही जर आता तुम्ही तुमची झालेली नसेल तर तुम्ही तुम्हाला केंद्र मिळाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत तुम्ही ते प्रमाणपत्र सादर करू शकतात मित्रांनो, काहीही अडचण नाही. त्यानंतर पहा, अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती. तर हा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या. आता जिथं तुम्ही राहतात तिथला तुम्हाला ह्या केंद्रासाठी भरायचा आहे. तिथं पहा, आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा पत्ता. आता इथं तुम्ही ज्या एरियात राहतात ते एरिया टाका. इथं पहा, वार्ड प्रभाग ते दिलेलं आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर पिनकोड, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा अक्षांश व रेखांश, हे लँगिट्यूड ॲटिट्यूड, तर हे तुम्हाला माहिती मॅपवर तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जागेचे स्वरूप, तुमची स्वतःची का भाड्याने भाड्याने असं तुम्हाला भाडेपत्र करावं एक द्यावं लागेल मित्रांनो. त्यानंतर तुमच्या इंटरनेटबद्दल माहिती. त्यानंतर पहा, इथं स्वयंघोषणा एक तुम्हाला त्यासोबत द्यावं लागेल मित्रांनो. स्वयंघोषणा, त्यामध्ये तुमचं नाव, तुमचं पत्ता, वय, व्यवसाय. त्यानंतर पहा मित्रांनो, आता इथं पहा, इथं त्यासाठी आपले सरकार महा ई सेवा केंद्र म्हणजेच व्ही एल ई यांच्यासाठी आता लागणारे कागदपत्र. आता इथं आपण थोडं समजून घेऊया मित्रांनो. पहा, ऑनलाईन भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत अनिवार्य, ती तुम्हाला तुम्ही जे फॉर्म ऑनलाईन भरलेला असेल तर त्याची एक प्रिंटआउट काढून तुमच्याजवळ ठेवायची आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, आपले सरकार सेवा केंद्राची साठी निवड झालेल्या अर्जदारांनी एम एस आय टी किंवा National Institute of Electronics and इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी संस्थेमार्फत राबविलेल्या course on computer concept C C C हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा किंवा निवड झालेल्या अर्जदारांनी निवड झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरीलपैकी किमान एक कोर्स करणे उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. पहा मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तुम्ही नंतरही सहा महिन्याच्या आत तुम्ही ते प्रमाणपत्र सादर करू शकतात. सदर अर्जदाराकडे स्वतःचे पॅन आणि आधार कार्ड असावे. त्यानंतर पहा, आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करणारी व्यक्ती अर्जदार हा भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा व तहसीलदार यांच्याकडील प्रमाणित केलेले रहिवासी दाखला सादर करणे आवश्यक आहे. आता एक तुम्हाला आपले सरकार सेवा मार्फत जे आपण ऑनलाईन रहिवासी देतो ते एक तुम्हाला लागेल मित्रांनो. आता हे अर्बन असल्यामुळं तुम्हाला ते घ्यावे लागेल. तसेच अर्जदाराने रहिवासी पत्त्याचा पुरावा म्हणून मिळकत कर पावती, लाईट बिल, मतदान ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, पासपोर्ट यापैकी कोणतेही दोन पुरावे अर्जासोबत जोडणे आणि आवश्यक आहे. सदर अर्जदारासाठी मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे. याबाबत पुरावा म्हणून दहावी किंवा बारावी पदवीचे गुणपत्रक, मार्कशीट सादर करावे. त्यानंतर पहा, C S C T E C प्रमाणपत्र, चरित्र पडताळणी प्रमाणपत्र, पोल म्हणजेच पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट. त्यानंतर पहा, प्रभाग ज्या तालुक्यामध्ये समाविष्ट आहे त्या तालुक्यातील रहिवासी स्थानिक वास्तव्याचा तहसीलदार यांच्याकडील दाखला. त्यानंतर पहा, वयाबाबत पुरावा, जन्मनोंद प्रमाणपत्र, शाळा सोडलेला दाखला, दोन्हीपैकी एक चालेल. त्यानंतर शैक्षणिक पात्रता. आता जागेचे कागदपत्र, जागा स्वतःची मालकीची असल्यास असाइनमेंट दाखला किंवा लगतच्या वर्षाची घरपट्टी, तसेच जागा भाड्याची असल्यास नोंदणीकृत भाडे करारपत्र, अर्जदार दिव्यांग असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र. आता त्यानंतर पहा, अटी व शर्ती. आता अर्ज मंजूर करणे किंवा नामंजूर करणे याचा अधिकार सक्षम सॉरी अधिकार अध्यक्ष जिल्हा सेतू समिती तथा जिल्हाधिकारी मुंबई उपनगर जिल्हा यांच्याकडे असतील. अर्जदार यांनी नवीन आपले सरकार सेवा केंद्रासाठी ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज भरणे अनिवार्य राहील. अर्जदार यांनी इथं W W dot Mumbai sub urban dot G O V dot I N या संकेतस्थळावरून ऑनलाईन अर्ज भरावा. सदरचा अर्ज सबमिट केल्यानंतर आपण नमूद केलेले ईमेल I डीवरती प्राप्त झालेल्या अर्जाची प्रत ऑफलाईन अर्ज सोबत जोडणे अनिवार्य आहे. आता ऑनलाईन अर्ज एक तुम्हाला ती प्रिंट घेऊन मी वरती तुम्हाला जे दाखवलं ऑफलाईन पद्धतीचा अर्ज ते एक सोबत जोडायचा आहे मित्रांनो.
त्यानंतर पहा, अर्जदार दिव्यांग असल्यास प्राधान्य देण्यात येईल. आता जसे की प्रत्येक रिक्त जागेमध्ये प्रत्येक एक वार्डामध्ये एक अपंगासाठी रिक्त जागा दि ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, ऑनलाईन ऑफलाईन अर्जामधील संपूर्ण माहिती भरणे अनिवार्य आहे. तसेच मागणी अर्ज नमूदमध्ये असलेले सर्व कागदपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. सर्व कागदपत्र स्वतःचे स्वयंकित सेल्फ अटेस्टेड असणे आवश्यक आहे. नसल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. आता पहा, इथं जे तुम्ही डॉक्युमेंट देता तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड सगळ्याच्या खालच्या बाजूला एक तुम्ही स्वतः सही करायची आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, C S C common service centre नसल्यास नवीन अर्ज करण्याचे असल्यास आता तुम्हाला सी एस सीसाठी एक वेबसाईट दिलेली आहे, त्यावर तुम्ही जाऊन ऑफ ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात मित्रांनो. त्यानंतर पहा, अर्जदार यांच्याकडे सी एस सी केंद्र नसल्यास अर्जदार सी एस सी केंद्र घेण्यास भौगोलिकदृष्ट्या पात्र ठरत असल्यास म्हणजे मुद्दा क्रमांक नऊ नुसार नवीन सी एस सी केंद्रासाठी अर्ज केलेले आहे, त्या अर्जाची ऑनलाईन येणारी अर्ज पावती म्हणजे टी सी सर्टिफिकेट आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, अर्जदार आपले सरकार सेवा केंद्रासाठी पात्र ठरल्यास अर्जामध्ये नमूद केले नमूद असलेल्या जागेवर केंद्र सुरू करणे अनिवार्य आहे. ज्या ठिकाण तुम्ही देताल तिथंच तुम्हाला हे व्यवसाय सुरू करायचा आहे मित्रांनो. अंधेरी तालुका, कुर्ला तालुका, बोरिवली या ठिकाणी ह्या रिक्त जागा आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये तुम्हाला हे मिळणार आहे आपले सरकार सेवा केंद्र. तर मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून परत एकदा सांगतो आणि व्यवस्थित भरून तुम्ही अकरा जुलैपर्यंत सादर करू शकतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.